एके गावात एक गरीब छोटेसे बदक होते. त्याचे नाव होते डेझी. डेझी तलावात राहत असे, पण इतर बदकांप्रमाणे तिच्याकडे सुंदर घर नव्हते, भरपूर अन्नही नव्हते. रोज ती थोडेसे कीटक किंवा गवत शोधत खायचे. इतर बदकांची पिसे चमकदार होती, त्यांना भरपूर अन्न मिळायचे आणि कधीकधी ती डेझीची चेष्टा करायचे. पण डेझी खूप दयाळू होती. तिने कधी हार मानली नाही. तिचे स्वप्न होते उबदार घर मिळावे आणि खरे मित्र मिळावेत. एके दिवशी तलावाजवळ एक लहान मुलगा आला. त्याच्या हातात काही भाकरीचे तुकडे होते. भुकेलेली डेझी त्याच्याकडे अलगद चालत गेली. मुलगा हसला आणि तुकडे तिच्यासमोर टाकले. डेझी आनंदाने खाऊ लागली आणि क्वॅक क्वॅक करून आभार मानले. तो मुलगा रोज तलावावर यायला लागला आणि डेझीला खाऊ द्यायला लागला. हळूहळू डेझीची पिसे चमकू लागले. ती मजबूत आणि आनंदी झाली. मग इतर बदकांनीही तिची मैत्री केली. त्यांना कळले की डेझी खूप धाडसी आणि दयाळू आहे. त्या दिवसानंतर डेझीला स्वतःला गरीब वाटले नाही, कारण तिला भरपूर अन्नामुळे नाही, तर प्रेम, मित्र आणि एक दयाळू मन यामुळे आनंद मिळाला.